SCN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. एकीकडे सिन्नर तालुक्याचा अभिमान असणाऱ्या हुतात्मा स्मारक सध्या दारुड्यांचा अड्डा बनत असताना त्याकडे कुणाचेही लक्ष नसून दुसरीकडे सिन्नर नगरपालिकेच्या वतीने सुरू असलेल्या अग्निशामक केंद्राची इमारत ही जुगाराचा अड्डा तसेच आंबट शौकीनांचा अड्डा बनला असतानाही कुठल्याही प्रशासनाचे याकडे लक्ष नसल्याचे दिसत आहे. सध्या सिन्नरमधील सर्वच प्रशासन केवळ कोरोना या महामारीवर लक्ष असल्याचे भासवून इतर समस्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसत आहे. त्याचाच परिणाम म्हणून मद्यपींकडून हुतात्मा स्मारकाचे पवित्र न राखता त्यांची या ठिकाणी दारू पिण्या इथपर्यंत मजल गेली आहे. तर दुसरीकडे वावीवेस परिसरात सुरू असलेल्या अग्निशामक केंद्राच्या इमारतीत गांजा दारू पिणारे बिनदिक्कत या ठिकाणी बसून त्याचा आनंद दिवसाढवळ्या घेत आहे आणि परिसरातील टपोरी युवक या इमारतीत जुगार खेळत असताना पोलीस व नगरपालिका प्रशासन नक्की करतंय तरी काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अशा प्रवृत्तींवर कुठलीही कारवाई होत नसल्याने अशांचे मनोधैर्य वाढून गुन्हेगारी प्रवृत्ती वाढण्यास मदत होणार आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने कोरोना या महामारीच्या उपाययोजनांवर लक्ष तर दिलेच पाहिजे, मात्र त्यासोबत अशा प्रवृत्तींना देखील वेळीच आळा घालावा अशी मागणी होत आहे. SN न्यूजसाठी विजय शितोळे.